साळू, अगं कुठे जाऊ म्हणून काय विचारतेस? बहीण म्हणालीस ना, मग भावानं कधी बहिणीला वाऱ्यावर सोडलंय का? माई, अगं रक्ताचं नसलं तरी भक्ताचं नातं आहे आपलं. राहा, इथेच राहा. चूण भाकरी कर आणि भक्तांना खाऊ घाल. इथेच राहा.
महाराज, लय उपकार झाले महाराज, लय उपकार झालं.
अलख निरंजन, अलख निरंजन.
ए, हो हो, कुठे चालला?
अरे सोड त्याला, आमच्या दर्शनासाठी काशीहून आलाय तो.
मी काय म्हणतो, महाराजाले सांगजो का विठोबानं मोठ्या प्रेमानं पाठवलं. हा हा.
महाराज, आपले दर्शन म्हणजे साक्षात शिवाचे दर्शन. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो, माझे जीवन सार्थक झाले. महाराज, एक विनंती आहे. काशी मुक्कामी असताना मी एक नवस बोललो होतो. तो नवस फेडण्याकरता मी इथवर आलो महाराज. मी फाटका फकीर, दीन दुबळा गरीब. ही धनदौलत, ही धनदौलत म्हणजे माझी चिलीम महाराज. नाही म्हणू नका. ही सदैव तुमच्या जवळ ठेवा महाराज.
जशी तुझी इच्छा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
जना काका, जना काका, महाराजाची चिलीम पेटवायची आहे, जरा इस्तव द्या ना.
आता झिंग्या देऊ का उपटून ते हातात? आणि काय रे, तू आता गोसावड्या महाराज दुनियेला चमत्कार दाखवते म्हणे, मग चमत्कारानं पेटून दाखव ना म्हणा आगीले. कळल कळल, साऱ्या दुनियाला कळल कोण खोटं आणि कोण खरं ते.
अहो काकू, तुम्ही तरी सांगा ना जना काकांना इस्तीव द्यायला.
मला चिचवच्या पंक्तीची काळजी आणि या गोसावड्याला चिलमीचं घोर. पळा पोट्ट्यो.
जन्या जन्या जन्या. महाराज, तो जना काका इस्तव नाही देत म्हणे.
तुम्हाला नाही नाही ते बोलले.
महाराज, आपण उगीच या मुलांना जानकीराम सोनाराकडे पाठवलं. तो तर स्वार्थानं बरबटलेला, तो काय विस्तव देणार?
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. बंकटा, उचलती काडी आणि धर या चिलमेवर.
महाराज, ही तर नुसती काडी, ही कशी काय चिलीम पेटवणार?
जास्त बोलू नकोस, धर काडी चिलमेवर.
बाप रे, महाराजांनी नुसत्या काडीनी चिलम पेटवली.
महाराज, केवढा हा चमत्कार! असाध्य ते साध्य केलं केवळ आपल्या दैवी शक्तीनेच.
महाराज, महाराज, माझ्या हातून चूक झाली महाराज, मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा महाराज.
महाराज, आपली इच्छा मोडली महाराज, इस्तव दिला नाही. पातेलभर चिचवण्यात गजबजाळ्या झाल्या महाराज. आता जेवायला काय घालू महाराज?
महाराज, महाराज, माझी चूक पदरात घ्या महाराज. मी जन्मभर तुमची सेवा करीन महाराज, पण या बिकट प्रसंगातून सोडवा मले महाराज, सोडवा. ओ पै पावन आज गावात जेवायला येणार आहे. माय चितो होईन ना गावात. काही बी करा, कसं बी करा, पण मला सोडवा महाराज यातून.
जानकीरामा, अरे तुझी चूक तुला कळली, मग आता कशाला काळजी करतोस? जा जा, सारं काही ठीक होईल, जा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
आळ्या गेल्या, महाराजांची कृपा झाली.